तर नमस्कार मैत्रिणींनो, चला आपण आज बनवणार आहोत उडीद आणि मूग डाळीचे पापड. तर मी ही मिक्स डाळ घेतलेली आहे दोन्ही पण, उडदाची अर्धी आणि मुगाची अर्धी. तुम्ही जर नुसत्या उडदाचे करत असाल तर नक्की एक बार असे पण ट्राय करून पहा की उडदाची अर्धी आणि मुगाची अर्धी. तर मी हे पीठ आहे ना दळून आणल्याच्या नंतर थंड करून चाळून घेतलेलं आहे पूर्ण असं मस्त चाळणीने आपल्या. आणि आता आपण आहे ना त्यामध्ये हे काय काय साहित्य लागणार आहे ते टाकून मी ह्या म्हणजे परातीत आणि घमेल्यात दोन्हीत मिक्स करून आहे ना ते एकत्र करणार आहे पूर्ण. तर त्याच्यासाठी ना आपल्याला हा पाच किलोसाठी मी पाच किलोचं माझं हे पीठ आहे तर त्याच्यासाठी अडीचशे ग्रॅम पापड खार आहे तो वापरणार आहे. आणि हा रामबंधू पापड मसाला, तर हे किलोला किलो पण टाकतात पापड मसाला, पण मी आहे ना पाच किलोमध्ये फक्त दोनच पॅकेट टाकणार असल्यामुळे मी हा पापड खार जास्त वापरते. आणि तुम्ही जर किलोला किलो पापडला म्हणजे हे मसाला वापरला ना डाळीला तर पापड खार कमी टाकला तरी चालेल. तर आता आपण आहे ना हे सगळं याच्यात मिक्स करून घेऊया. आणि हा अख्खा ओवा आहे, तर हा ओवा आहे ना मी हा पण थोडासा याच्यात टाकणार आहे, अख्खा ओवा आहे. आणि त्याच्यामुळे ना चव वाढती पापडाची. आणि आमच्यात नेहमीच म्हणजे टाकतात, माझी सासूबाई पण टाकतात, म्हणून मी पण पहिल्यापासूनच त्यांचं बघून टाकायला लागलेली पापडात ओवा. तर अगदी आता हे ना याच्यात हे सगळं मिक्स करून घेते. आणि मिठाची जर गरज पडली तर, कारण पाच किलोचं आहे मी दोन पुढे पॅकेट वापरते याच्यासाठी, तर थोडंसं मीठ लागलं तर लागणारच आहे आपल्याला, तर चव बघून आपण टाकूया. तर मी आता सगळ्यात आधी आहे ना याच्यात थोडासा मला हवा तेवढा ओवा टाकून घेते. मी अगदी स्वच्छ असं करून घेतलेला आहे ओवा, कारण त्यातलं काडी कुडी असते ती पण निवडून काढलेली आहे. आणि पाच किलोचं पीठ असल्यामुळे ओवा पण थोडासा मी जास्तच वापरणार आहे, कारण मला आवडतो ओवा. आणि हा पापड खार आहे ना तो पा अगदी छान असा आहे, कारण कधी कधी जास्त दिवसाचा जर पापड खार असला ना तर पापड आपले खराब पण होतात. तर मी हा खात्री करून ह्या वर्षीचाच बॉक्स फोडून दुकानदाराकडून चांगला असा पापड खार आणलाय. तर ह्यो पा असा हे पूर्ण आहे ना हे करून आपल्याला त्या पिठात मिक्स करायचं आहे. आणि कोरड्या पिठातच सगळं साहित्य आहे ना जेवढं आपण मिक्स करून घेऊ तेवढे अगदी छान असं सगळीकडे पिठात आपलं हे मिक्स होतं. आणि आता सकाळचे आठ वाजलेले आहेत, मी आहे ना हे पीठ आत्ता मळते, तर अर्धा तास मला पीठ मळायला जाणार आहे, अर्धच मी मळणार आहे अडीच किलोचं. तर माझ्या जावा पण येणार आहेत पापड लाटायला, मी काही एकटी लाटणार नाही पाच किलोचे पापड. आणि आठ वाजता हे मळलेलं पीठ मी साडे अकरापर्यंत तरी बसणार पापड लाटायला, कारण दोन तीन तास तरी मिनिमम पीठ हे आपलं भिजलंच पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण हे पापड खार पण एकदम बारीक असा हे करून घेतलेला आहे, कारण ते मग पिठात पण आहे ना हे अशा ज्या ठिसऱ्या ठिसऱ्या आहेत ना ते राहतात, मग पापड आपले ते हे होते. त्याच्यामुळे आता मी ओवा आणि हे पापड खार तर हे याच्यात टाकून आहे ना सगळं हे दोन्ही याच्यात खाली ओतून घेऊन मिक्स करणार आहे. तर असंच कोरड्या पिठातच हे करायचं कधी पण. आणि मी साईडला पिठीसाठी पीठ काढून ठेवलेलं आहे. तर हे आपले मसाला पाकिट हे पहा, त्याच्यात पण तेच असतं. काय असतं, पापड खारा असतो, हिंग असतो, काळं मिरे असते, फक्त ओवा नसतो याच्यात. आणि मला ओवा आवडतो किंवा आमच्यात म्हणजे नेहमीच पहिल्यापासूनच पापड केले ना तर असतोच, मग मी तो नेहमीच टाकते. तर हे दोन पॅकेट येतं, पाच किलोमध्ये एवढंच मी टाकणार आहे हा मसाला. जास्त पण झाल्यावर काय एवढी लई टेस्ट नाही लागत. आणि उडीद आणि मूग दोन्ही मिक्स असल्यामुळे ना गरज पण पडत नाही. तर हे सगळं आपण आता असं याच्यात मी टाकलेलं आहे. आणि आता ह्या ताटात आणि घमेल्यात घेऊन आहे ना हे मिक्स करणार आहे. हे पहा सगळं असं कोरडंच मी टाकलेलं आहे हे सगळं पीठ अगदी. आणि लय एकदम असं रक म्हणजे एकदम हे असतं पीठ सॉफ्ट, की हात लावला तरी खूप सारं उडतंय, तुम्हाला दिसतच असेल. तर हे दोन्ही याच्यात अर्धा अर्धा घेऊन मी मिक्स करते. तर हे पहा मी ते कोरडं पीठ आहे ना एकदम असं अगदी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता आपण मळू. तर मी आहे ना थंड पाण्यातच हे पीठ मळते, म्हणजे कोणी कोणी गरम पाणी वगैरे करून घेतं, नंतर ते थोडंसं थंड करायचं आणि मग मळायचं, तसं काही पण मी करणार नाही. अगदी हाय अशाच थंड पाण्यात आपण हे पीठ मळून घेणार आहेत. तर मळायला लय कठीण असतं हे पीठ, कारण उडदाचं आणि मुगाचं दोन्ही मिक्स असतंय ना, त्याच्यामुळं. तर थोडं थोडं करून असं उंडे करून घेऊन आपल्याला आहे ना नंतर पाट्यावरती आणि वरोट्यावरती हे पीठ अगदी छान ठेसून ठेसून मऊ करावंच लागतं. अगदी असं छान हे मिक्स करून घेऊन असं थोडं थोडं मध्ये मध्ये करून करून नाही का उंडा तयार करून घेऊन आपल्याला जसं जसं थोडा थोडा उंडा होईल तसं तसं निब्बर एकदम असं मळून बाजूला ठेवायचंय, कारण भिजलं पाहिजे. आणि लय पातळ केल्यावर पापड त्याचे लांबत नाहीत आणि लाटता पण येत नाहीत पाहिजे असे फास्ट, किंवा एकदम त्याला अशी गुडी बिडी पडते ना मग. तर हे पहा आपण जे पापडाचं पीठ मी कोरडं सगळं मिक्स करून घेतलं होतं आणि काय काय टाकलं हे अगदी व्यवस्थित असं सगळं सांगितलेलं आहे मी व्हिडिओमध्ये. तर हे पहा मळून झालंय माझं पीठ. मी थोडंसं तेल लावून त्याला मऊ करून घेतलंय. हाता आता अगदी गळून आलेतलं, याला मळायला लागतं उडदाच्या आणि डाळ मुगाच्या डाळीच्या पिठाला. आणि हा एक उंडा आहे माझा, मी अशी दोन उंडे तयार करून घेतलेत. आता आपण याला आहे ना प्लॅस्टिकच्या पिशवीत ठेवूया आणि कमीत कमी आहे ना तास दोन तास तरी ही उंडे आपली भिजली पाहिजे, दोन तीन तास तरी.
अशा प्रकारे हे पिशवीत ठेवून आहे ना तोंड लटकून त्याचं भिजत ठेवायचं चांगलं आपल्याला दोन तीन तास. मळायला चांगला एक तासभरच गेला आहे, कारण जास्त पीठ मी मळलंय ना. तर ठीक आहे, आपलं पापडाचं पीठ मळलेलं आणि मी पिशवीत ठेवलं होतं प्लॅस्टिकच्या, दोन तीन तास झालं असेल भिजलेलं, कारण नऊ सव्वा नऊ पर्यंत तरी भिजून म्हणजे मळून झालं होतं. आता आपल्याला आहे ना याच्या ठेसून घेऊन वरुट्याने लाट्या करायच्यात आणि मग नंतर पापड लाटायचे. तर अर्धा अर्ध करते मी, लय एकदम असं कठीण मळलंय आणि कठीणच मळायला लागतं, निब्बर एकदम. हे राहिलेलं आपण असं त्यात घेऊन घेऊ, एकदम मऊ राहतं, जास्त भिजतं पीठ मग व्यवस्थित. तर याला आहे ना ठेसून घ्यायचं, तेल लावून ठेसायचं. पाटा छोटा असल्यामुळे याचं पण मी अर्ध करते पीठ, म्हणजे आपलं पटकन ठेसलं जातं, पाहिजे तेवढं पाहिजे तेवढं. तेल लावायचं आणि अगदी असं मऊ ठेसायचं. भिजलेलं पीठ आहे ना, आणि थोडं जास्त ठेसलं की लगेच पटकन त्याचा कलर पण बदली होतो, एकदम असं मऊ. आपलं सगळे जे आपण त्याच्यात घातलेल्या वस्तू आहेत, काळ्या मिऱ्या असतील आपल्या मसाल्याच्या पॅकेटमधले, हिंग असेल, सगळं थोडंसं असं नाही का ते नॉर्मल हे होऊन जातं दुखवल्यासारखं, आणि पिठाचा कलरच चेंज होतो. तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला बिन चेचलेला पण उंडा दाखवते. याला मेहनत भरपूर असते उडदाच्या आणि मुगाच्या पापडाला. अगदी छान असं मी चेचून घेतलेलं आहे. तर हे पाहू शकता आपला बिन चेचता उंडा आणि हा चेचलेला उंडा. तर कलरमध्ये आपल्याला कळलंच असेल की किती डिफरन्स आहे याच्यात. मग अशा प्रकारे आता हा उंडा पूर्ण मऊ करून आपल्याला अशा जेवढ्या साईजचे पापड करणार आहेत आपण, मोठे लहान, कोणी कोणी लईच छोटे करतं, आमचे पापड एकदम मिडियम असतात, लईच मोठे पण नाही आणि अगदी छोटे पण नाही. तर अशी एवढी गोळी मी करणार आहे. तर ह्या पहा अशा प्लॅस्टिकच्या पिशवीतच आपल्याला गोळ्या पण ठेवायच्या आता अशा. लय मोठं पीठ घ्यायची काहीच गरज नाही, कारण अशा एवढ्या एवढ्या बरोबर अगदी आपला छान पापड होईल. लय छोटा करायचाच नाही आपल्याला, मिडियमच करायचा. अशा प्रकारे सगळ्या आपण लाट्या तयार करून घ्यायच्या. मध्ये मध्ये करायला लागतात कारण थोड्याशा थोड्याशा करून घ्यायच्या. तर हे पहा आपण लाट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि अगदी सगळ्या सारख्या एकदम अशा मस्त मीडियम लाट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण याचा आहे ना मी तुम्हाला पापड लाटून दाखवते. आणि पिशवीतच ठेवायचं आपल्याला शेवटपर्यंत, पीठ असो लाटी असो, कारण सुकत नाही आणि म्हणजे ते असं खिरपजल्यासारखं होत नाही. जे आपल्याला असं सॉफ्ट पीठ हवं असतं ना पापडाचं, तसं राहत नाही. तर अशी आधी थोडंसं तेल पण आम्ही लावतो पापडाला आणि नंतर मग पिठात पण बुडून त्याला आपल्याला पूर्ण लाटायचं आहे. तर एक वेळा बुडवला तरी सुद्धा आहे ना पिठीमध्ये पूर्ण पापड असा तयार होतोय लाटून. पीठ एकदम व्यवस्थित मळलेलं असलं ना तर पापडाला लाटायला काहीच म्हणजे हे नसते, अडचण नसते. तर अगदी छान असा तर हे पहा माझा पापड लाटून तयार झालाय आणि अगदी छान आहे की कुठं जाड पण नाही पातळ पण नाही, आणि जास्त जाड पण मी करत नाही पातळ पण नाही. सगळे पापड अशा प्रकारे लाटून घ्यायचेत आपल्याला. हे पाहू शकता माझ्या मुलीने हे पापड केलेत पाच सात, मी लाट्या करत होती तेव्हा, आणि आता हा मी केलाय. तर तिचा आणि माझा पापड अगदी ओळखू सुद्धा येत नाही. मी लाट्या बनवते आणि अशा प्रकारे माझ्या जावा पापड लाटतायत आणि ते पाठीमागं मी पापड लाटलेले टाकलेले इथं. अगोदर आपण पंख्याच्या हवेखाली सुकून घेणार आहे, नंतर उन्हात त्याला टाकणार आहेत सगळे एकदम करून झाल्याच्या नंतर. भरपूर वेळापासून पापड लाटतोय आणि नाही का जावेला माझ्या खूप कंटाळा आलता की चहा करा ताई, मग आता आम्ही मधीच चहा केलेला आहे. तर आम्ही आता एकदा चहा पिणार आहेत सगळे.
या चहा घ्यायला या.
घ्या सगळ्यांनी.
पापड लाटून लाटून खूप कंटाळा येतो. गेले तिथे तुम्हाला दे, तुम्ही घेतले.
हा घेते की मी, असं तर पापड आपले थोडेसेच राहिलेले इथं, लाटून झालेले इथं पाहू शकता. ही माझी भाची कालच्या धरून पापड करते पण अशीच मांडी घालूनच बसते, तिचं कंबर वगैरे गळत नाही आणि आम्ही असे पाय लांबून बसतोय. ही माझी
हा पहा आमचा पापड कसा वाटतोय, कमेंट करून सांगा.
तू पण ये की काकीकडे दे. आपले पापड केलेले उडदाचे अगदी छान वाळून घेतलेले आहेत मी आणि दोन चार तळून पण बघणार आहे. तर एकदम छान असे फुगतायत आणि अजिबात तेल पण नाही त्याला राहत, काही नाही, तेलकट पण अजिबात सुद्धा नाही पापडाला आणि कलर पण एकदम छान आलेला आहे. मी याच्यात ना मुगाची डाळ तरी पण घरची वापरलेली आहे. तर हे पहा पापड आपले मी उन्हात टाकले होते अर्धा तास, त्याला आणखी एकदा परत ऊन द्यायची गरज आहे, तरी सुद्धा मी तळलेले आहेत पापड. तर अगदी असे छान पापड फुलतायत आणि म्हणजे वाळले तर आणखी पण व्यवस्थित फुलतील, कलर पण त्याचा एकदम छान आलेला आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही पण ट्राय करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला माझ्या. Thank you.